नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे येवल्यातून. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त येवला शहरातून कॅन्डल मार्च काढण्यात आली. या मार्चमध्ये मोठ्या संख्येने अनुयायी सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यांच्या विचारांचा आदर करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. यामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचा आदर आणि त्यांच्या कार्याची जाणीव करून देण्यात येते. येवला शहरात काढण्यात आलेल्या डॉक्टर कॅन्डल मार्चमध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या अनुयायांनी शांततेच्या वातावरणात त्यांना अभिवादन केले. या मार्चमध्ये त्रिशरण आणि पंचशील ग्रहण करण्यात आले. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन आहे. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येवला येथून कॅन्डल मार्च आयोजित केलेला आहे. इथून ही रॅली निघून काळा मारुती मेन रोड मार्गे आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जाणार आहे. कॅन्डल मार्च करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करायचं आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.